Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी रवींद्र किसन राऊत. माझ्यावर झालेल्या अन्यायाबाबत मी 15 ऑगस्ट 2024 रोजी मला न्याय मिळावा, न मिळाल्यास मी फलटण येथील तहसीलदार कार्यालय, प्रांत ऑफिस किंवा सातारा येथील कलेक्टर ऑफिसमध्ये आत्मदहन करणार आहे असं निवेदन दिलं होतं. पण माझ्या सर्व मागण्या मान्य केल्या शासनाने व मला न्याय मिळवून दिला आणि माझे जे दस्त वगैरे नोंदीचे होते ते सर्व त्यांनी प्रशासनाने सर्व व्यवस्थित कागदपत्र करून नोंदी करून मला दिले. आणि ह्याचं श्रेय सर्व पत्रकार, मीडिया तसंच रक्षक रयतेचे यांनी सर्वच वर्तमानपत्रांनी आवाज उठवून जी शासनाला जाग आणून दिली त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. आणि मी माझं जी 15 ऑगस्ट इच्छा मरणाचं जे आंदोलन होतं ते मी मागं घेतलेलं आहे.